Hello everyone, welcome back to my channel. As I said in my previous video that uh, in European countries during winter season there is no sun. Only a few days are there when sun is there आणि छान सूर्यप्रकाश बघायला मिळतो. सो मागचा वीक छान होता. Almost every day there was a sun and so we just decided let's go outside because from last four to five months माझ्या मुलीलाही गार्डनला जायला मिळाले नव्हते. सो आमच्या घराच्या जवळच एक छोटंसं गार्डन आहे, तिथे आम्ही जायचं ठरवलं. पण जरी सूर्यप्रकाश होता तरीही बाहेरची परिस्थिती कशी होती हे मी तुम्हाला या व्हिडिओतनं दाखवणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गार्डन घरापासून एक किलोमीटरच असल्याने आम्ही वॉक करत गेलो. इथे तुम्ही ख्रिसमस ट्री बघू शकता, मस्त ग्रीन आहेत. त्यावर बर्फ जमा झाला आहे. व्हिडिओ दिसत नाही आहे, परंतु रात्री मायनस थ्री टेम्परेचर होतं आणि रिअल फील मायनस फाईव्ह होता, त्यामुळे पाणी फ्रोझन आहे त्यावरचं. आणि आता जरी बाहेर सूर्यप्रकाश आहे परंतु वातावरण खूप थंड आहे, हवाही आहे आणि टेम्परेचर बऱ्यापैकी डाऊन आहे, म्हणून अजूनही ते मेल्ट झालेलं नाही आहे. मागे तुम्ही हा रस्ता बघू शकता, कार्स वगैरे येत आहेत तिकडनं. आम्ही वॉक करतच आलो तिकडून. आणि गार्डनला जाण्याच्या आधी आम्हाला तिकडे छोटासा एक कनाल दिसला. आधी वाटलं नव्हतं तो फ्रोझन असेल, परंतु नंतर त्यात जेव्हा आम्ही जस्ट एक स्टिक टाकून पाहिली तेव्हा लक्षात आलं की तो फ्रोझन आहे. म्हणजे यावरून तुम्ही बघू शकता की किती फ्रीजिंग कोल्ड वेदर आहे. असंच वरवर बघितलं तर वाटत नाही, परंतु तुम्ही इथे व्हिडिओत बघू शकता कसं फ्रीज झालं आहे पाणी. आणि गार्डनच्या आतही तुम्ही पाहू शकता, बेंचची सावली जेवढ्या पोर्शनवर आहे तिथे अजूनही बर्फ जमा आहे आणि जिथे ऊन पडलं आहे तिथला मेल्ट झाला आहे. And then we went to the play area, but nobody was there earlier because during winter it's very cold and some gardens are completely closed, but some are open like this. My daughter was playing there and in the end she got a company to play with her and she enjoyed a lot that day. During winter season, because of weather, most of the people uh, prefer to stay inside the house most of the times, but that is not good for your health also. So whenever there is a sun um, and weather is good, थोडा सूर्यप्रकाश असेल तर नक्की बाहेर जावं, थोडासा वॉक करावा आणि स्पेशली मुलांसाठी, कारण माझी मुलगी तर चार ते पाच महिन्यापासून गार्डनला जाणं, बाहेर खेळणं, काही आउटडोअर गेम्स खेळणं खूप मिस करत होती. आज तिला छान वाटलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. And if you are new to my channel, please subscribe and stay tuned for more such videos. Till that time, bye bye.